इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट या नामांकित शिक्षण संस्थेचं एक केंद्र Kolhapur आत सुरू व्हावं अशी मागणी कॉमन मॅन आणि प्रजासत्ताक संघटनेनं केली आहे. त्याबाबतचं निवेदन खासदार dhananjay mahadik आणि शाहू छत्रपती यांना देण्यात आलंय. केंद्र शासन स्तरावर पाठपुरावा करून Kolhapur आत I I एमचं केंद्र सुरू व्हावं यासाठी प्रयत्न करू अशी ग्वाही खासदार mahadik यांनी दिली.
भारतीय व्यवस्थापन संस्था ही केंद्र शासनानं स्थापन केलेली दर्जेदार स्वायत्त शैक्षणिक संस्था आहे. अहमदाबाद, कलकत्ता, बँगलोर, कोचिकोडी आणि मुंबई इथं I I एमच्या शाखा आहेत. जागतिक स्तरावर उच्च मानांकित शैक्षणिक संस्था म्हणून I I एमची ओळख आहे. या संस्थेतून व्यवस्थापन क्षेत्रातील पदवी, पदविका आणि पदव्युत्तर अभ्यासक्रम राबवले जातात. Kolhapur जिल्हा वेगानं विकसित होणारा औद्योगिक जिल्हा असून कुशल मनुष्यबळ आणि अधिकारी वर्गाची आता गरज आहे. नवी मुंबई आणि पुणे इथं I I एमच्या शाखा सुरू होणार आहेत. त्याच पद्धतीनं Kolhapur आत I I am सुरू व्हावं यासाठी खासदार dhananjay mahadik यांनी प्रयत्न करावेत या मागणीचं निवेदन आज कॉमन मॅन आणि प्रजासत्ताक सेवा संस्थेनं दिलंय. Kolhapur आत उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच सुरू झाल्यामुळं Kolhapur चा विकास गतिमान झालाय. आता I I am केंद्र सुरू होण्यासाठी आपण केंद्र शासन स्तरावर पाठपुरावा करू असं आश्वासन खासदार dhananjay mahadik यांनी दिलं. यावेळी ॲडव्होकेट बाबा इंदुलकर, दिलीप देसाई, ॲडव्होकेट सतीश नलावडे, अमित अतिग्रे उपस्थित होते.